आणि पत्रिका बंधू
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. यावेळी आम्ही विरार पश्चिमच्या कारगिल नगर परिसरात उपस्थित आहोत. या इकडे आज असे दोन व्यक्तींचा वाढदिवस आहे जे या परिसरात नेहमी अ, समाजसेवामध्ये त्यांचं नाव असतो आणि ते बहुजन विकास आघाडी जे इकडची तीस वर्षापासून सत्ता आहे त्यांचे सक्रिय कार्यकर्ता सुद्धा आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने इकडे भव्य तुम्ही पाहू शकता आमच्या पाठीमागे आरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलंय इकडचे स्थानिक नागरिकांसाठी आणि त्यांचा पन्नासावा वाढदिवस म्हणजे पन्नासावा वाढदिवस लोकांसाठी एक भरपूर महत्वाचा असतो, पण त्यांनी हा वाढदिवस पण एक साधेपणाने साजरा केलेला आहे आणि ते लोकांसाठी, फक्त जनतेसाठी, जे इकडे राहणारे स्लम एरिया, गरीब जनता आहे त्यांच्यासाठी ते काम करत असतात. आणि नेहमी आज त्याच्या वाढदिवसानिमित्ताने पण त्यांनी चांगला उपक्रम आयुष्यमान कार्ड तसेच पीडी मेडिकलच्या माध्यमातून त्यांनी चांगला एक आरोग्य शिबिरचं आयोजन केलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार होतो की कशा प्रकारचं नियोजन आहे आणि काय काय प्रकारचं त्यांनी इकडे लोकांसाठी संधी ठेवली आहे.
काय सांगाल, आज यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आला आहे?
ओम शिव साईधाम मंदिर ट्रस्ट आणि कालिका मंदिर ट्रस्ट याचे अध्यक्ष मनीष राऊत आणि मनोज राऊत, आठ फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस असतो आणि आज त्यांना पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सतीश ठाकूर आणि आपले प्रथम महापौर राजूजी पाटील, तसंच प्रथम महिला महापौर प्रवीणा वहिनी आणि आमचे अजूदादा यांच्या मार्गदर्शनाखाली गेले वीस वर्ष मनोज राऊत आणि मनीष राऊत हे कार्य करत आहेत. या ठिकाणी असलेली आपले साई मंदिर आहे, कालिका माता मंदिर आहे, शनी मंदिर आहे, तसंच आपलं शंकराचं मंदिर आहे, त्यानंतर गणेश मंदिर, असे पाच मंदिर आपल्या ठिकाणी या विभागामध्ये म्हणजे या एरियामध्ये आहेत आणि मनीष राऊत आणि मनोज राऊत ते करत आहेत. त्या ठिकाणी वर्षा वर्षाला त्यांचे सुखादुखात ते आम्हाला बोलवतातच, पण वर्षा वर्षाला मंदिर मंदिराचे जे कार्यक्रम आहेत ते घेतच असतात. आरोग्य शिबिर मला वाटतं वर्षभर त्यांचे चालू आहे या ठिकाणी आणि कारगिल नगरमध्ये मला वाटत नाही कोण आजारी पडला असेल, या ठिकाणी आरोग्य शिबिरच आमचे मनीष राऊत घेत असतात. गेले पन्नास वर्ष म्हणजे या ठिकाणी गेले वीस वर्ष म्हणजे तो तीस एकोणतीस वर्षाचा असताना कारगिल नगरमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी पहिलं साई मंदिर केलं आणि साई मंदिर झाल्यानंतर कालिका मंदिर झालं, त्या कालिका मंदिर झाल्यानंतर आपलं अं, शनी मंदिर झालं, त्यानंतर मनोज राऊतनी मला वाटतं गणेश मंदिर मलईपाड्यामध्ये केलं आणि आपलं एक शिव मंदिर आपलं पुढे गरग्यापाडाला आहे. हे अशा पद्धतीने हे मंदिर मंदिर आपण स्थापन झाल्यानंतर या विभागामध्ये मनीष राऊत मनोज राऊत चांगलं कार्य करत आहेत. त्यांना पन्नास वर्ष झालं असं मला वाटत नाही, पन्नास वर्ष एवढं सिनियर ना, पन्नास वर्ष म्हणजे सुरुवात झाली या ठिकाणी, यंग अजून आहेत. आणि मनीष राऊत या ठिकाणी काम करत असताना बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर फार लाडका माणूस आहे, लाडका माणूस आमच्या आप्पांचा आहे. या ठिकाणी कार्य करत असताना गोर गरिबांना धावणारा माणूस हा मनीष राऊत आहे या ठिकाणी. म्हणजे आम्ही झहीर, आमचे आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आमचे सर्व नगरसेविका मिनल असतील, हेमांगी असेल, संगीता भैरे असतील, रजनी पाटील असतील, सगळ्यांना एकत्र घेऊन हे कामं करत असतात. या ठिकाणी कार्यकर्ता आप्पा बोलत असतात, कार्यकर्ता सर्वात मोठा असतो या ठिकाणी आणि कार्यकर्ता सर्वात मोठा हे ते दाखवलेलं आहे त्यांनी या ठिकाणी. आज पन्नासावा वाढदिवस एकदम साधा सिंपल त्यांनी केलेला आहे. काही लोक मोठे मोठे शेष करतात, पन्नासावा वाढदिवस मोठा मोठा मोठा, पण तो देव मंदिरामध्ये भंडारा देऊन पन्नास पन्नासावा वाढदिवस इकडे करणार, भंडारा आणि आरोग्य शिबिर लोकांसाठी, गरिबांसाठी, गोरगरिबांसाठी. या ठिकाणी एक चांगलं कार्य करतो मनीष राऊत आणि मनोज राऊत. या ठिकाणी गेले वीस वर्ष काम करत असताना मनीष आणि मनोज या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. आज कुठलाही काय सुखादुखामध्ये कुठलंही कार्य असलं तर सर्वांना घेऊन एकत्र घेऊन करणारा आमचा मनीष आणि मनोज या ठिकाणी ह्यांना मी पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी.
मनीषा त्यांचा वाढदिवस आहे, पन्नासवा वाढदिवस आहे, तरी पण अजूनही ते अ, मनाने युवक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल आणि कशा शुभेच्छा द्याल त्यांना?
ओम शिवसाई धामचे अध्यक्ष मनीष राऊत यांचा पन्नासावा वाढदिवस आहे, परंतु वॉर्ड क्रमांक पंचवीसचे ते युवा अध्यक्ष आहेत. त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते मनाने नाही, ते खरोखरच युवा अध्यक्ष आहेत. आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांनी जो काही हा कॅम्प ठेवलेला आहे, तर त्यांचं टार्गेट आहे कमीत कमी हजार चष्मे वाटप झाले पाहिजेत, परंतु सहाशे चष्मे वाटप अद्यापर्यंत झालेले आहेत. आता त्यांचं ते टार्गेट आज पूर्ण होणार आहे.
अ, ते नेहमीच काही ना काही राजकीय एक वादळ उठवत असतात, परंतु आज त्यांनी कोणती टीका केली नाही, तर त्यांच्या वतीने काय सांगाल सध्याच्या राजकारणाबद्दल?
राजकीय वादळ ते नेहमी उठवत असतात आणि आजही ते उठवणारे सुरुवात आहे, अजून तर पूर्ण दिवस बाकी आहे. संध्याकाळपर्यंत नक्की ते कुठलं ना कुठलं ते वादळ उठवतील असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते राजकारणाशी आज नाही अनेक वर्षापासून संबंधित आहेत. तसंच त्याचा वाढदिवस हे एक निमित्त जरी असलं तरी वर्षातून मला वाटतं चार पाच वेळा तरी त्याच्याकडे कॅम्प असतात आणि त्यांनी बऱ्याच प्रकारचे गोरगरिबांसाठी बऱ्याच सुविधा पण त्यांनी केलेल्या आहेत. आणि ह्या कॅम्पच्या माध्यमातून चष्मा वाटप असून दे किंवा आपलं सामान्य चेकअप असून दे, काही असेल, बऱ्याच जणांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन पण ह्या माध्यमातून झालेलं आहे.
जन्मदिन के अवसर पर अ, आरोग्य शिविर का कार्यक्रम आयोजित किया गया है.
ओम शिव साईधाम मंदिर अध्यक्ष मनीष राउत और मनोज राउत, इनका आज पचासवां जन्मदिन है. लेकिन ये जन्मदिन पचासवां भले ही है, मगर वो अभी तक युवा कार्यकर्ते ही है. उनके कार्यकर्ता के माध्यम से जो इधर आरोग्य शिविर, आयुष्मान कार्ड, पूरा साल भर ये तीन सौ पैंसठ दिन मनीष भाई इधर और मनोज भाई ये हॉल में कार्यक्रम करते रहते. हमारे प्रशांत राउत अपने अप्पा, उनके मार्गदर्शन के नीचे हम लोग सब कार्यकर्ते काम करते. पचास साल हुआ भी है, लेकिन मैं इनको बोलूंगा सौवा भी इनको आने वाला है जन्मदिन और इससे अच्छे से अच्छा काम मनीष राउत मनोज राउत करेंगे। और यहाँ के लोगों के जनता में मनीष और मनोज राउत इनके लिए बहुत सारा प्यार है। क्यों कि वो पूरे तीन सौ पैंसठ दिन पब्लिक के लिए काम करते रहते और वही उनके काम का आज उनको पोच पावती है। इधर इतनी पब्लिक जमी है, सब लोग आए, एकदम सिंपल सादा सादा पद्धति से लोग ने आज ये जन्मदिन मनाया है। बस इसके लिए मेरे पूरे जय जैन मंडल की तरफ से इनको शुभेच्छा देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
वाढदिवसानिमित्त इकडे अ, विभिन्न कार्यक्रम ठेवण्यात आले आहे, काय सांगाल?
आज इकडे अ, प्रियदर्शनी चॅरि चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आम्ही पूर्ण डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, बॉडी चेकअप, तसंच मोतीबिंदू ऑपरेशन आणि आयुष्यमान भारत जे कार्ड आहे, पाच लाखापर्यंतची जी सवलत आहे, तर त्या कार्डासंदर्भात सर्व माहिती आणि सरकारकडून जे काय विविध औषध उपचारांसाठी नागरिकांना ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सर्व सुविधांविषयी माहिती आणि आयुष्यमान भारत कार्ड इकडे काढलं जात आहे. या कॅम्पद्वारे आम्ही जनजागृती निर्माण करणं आणि हे आमच्या मंडळाचं ध्येय आहे. वाढदिवस जरी असला तरी आमचे सर्व कार्यकर्ते आणि यांच्यामुळेच आम्ही हा कॅम्प इकडे साजरा करत आहोत.
आज तुम्हाला वाढदिवस किती वर्ष झाले आणि किती वर्षापासून तुम्ही समाजकारण या लोकांसाठी करता?
अरे, गाड़ी आ गई, ले ले उसको।
माझं पन्नासवा वाढदिवस जरी असला तरी मी मनाने आणि मनाने माझं वय पन्नास झालेलं नाहीये. आता आमचे बघा हे सभापती साहेब आलेले आहेत, प्रशांत राऊत साहेब, त्यांचं वय झालं वाटतं का? नाही वाटत, कारण आम्ही मनाने आमचं वय नाही झालंय. आम्ही असंच सोशल वर्क करत राहणार आणि आम्ही आनंदी राहायचा प्रयत्न करतो. आम्हाला आनंद हवाय. सोशल वर्क करून आम्हाला सर्व आमच्या मंडळींना एक आनंद मिळतो आणि त्या आनंदामध्ये आम्ही जगतोय. आमचं वय जरी पन्नास झालं असलं तरी मला वाटत नाही मनाने आमचं वय झालेलं आहे, अजून आम्ही तरुण आहोत.
अ, प्रत्येक कार्यक्रम जेव्हा करतात तेव्हा विविध टीका करून कोणता तरी राजकीय वर्तुळ तुम्ही उठवत असता. आज वाढदिवस आहे आणि तुमच्या यंदाच्या वर्षाच्या वाढदिवसामध्ये निवडणुकीचे वारे वाहत आहे, आज काय सांगाल?
नाही, वाढदिवसामध्ये मला कोणाची वाट लावायची बिलकुल इच्छा नाही आहे, पण आता मी सिनियर सिटीजन झालोय असं पत्रकारांचं मत आहे, पण मला नाही वाटत का मी आता माझं वय पन्नास झालेलं आहे, मी अजून तरुणच आहे.
तरुणांसाठी काय संदेश द्याल?
तरुणांसाठी हा संदेश आहे की तुमचं वय तीस असो, पस्तीस असो का पन्नास असो, कधीच आपल्या मनातून खचून जाऊ नका. आपलं आत्मबळ आणि आपलं शरीर जे आहे तीच आपली संपत्ती आहे आणि ती संपत्ती जपा आणि अशा मेडिकल कॅम्प्स मध्ये भाग घेऊन सोशल वर्क करण्याचा प्रयत्न करा.